नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P fitness फंडामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आजचा हा विषय व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि इतरांना शेअर देखील करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण लिंबू किंवा लिंब याविषयी जाणून घेणार आहोत. लिंबू किंवा लिंब हे आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त फळ आहे. त्यात पोषक तत्वे, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर फायबरयुक्त घटक असतात. लिंबाचे खालीलप्रमाणे फायदे आपण किंवा पुढीलप्रमाणे फायदे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, रोजच्या आहारामध्ये लिंबाचं रस याचा उपयोग केला की आपलं आरोग्य सुधारण्यास मदत होते. म्हणून आपण नियमितपणे लिंबाच्या रसाचं आपण सेवन केलं पाहिजे. चला तर जाणून घेऊया पहिला फायदा काय आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकट करते आणि संसर्गापासून संरक्षण करते. म्हणून लिंबू सेवन केलं पाहिजे. आता आपण पाहूया फायदा क्रमांक दोन, पचन सुधारते. लिं लिंबाच्या रसामुळे पाचनशक्ती सुधारते, अपचन, गॅस आणि ॲसिडिटीसाठी उपयुक्त ठरते. सकाळी कोमट पाण्यात लिंबू रस आणि मध घेतल्यास पचनसंस्थेचा आरोग्य सुधारतो. फायदा क्रमांक तीन, त्वचेसाठी फायदेशीर. त्वचेसाठी फायदेशीर. लिंबूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला उजळ ठेवतात, पिंपल्स कमी करतात आणि त्वचेचा तेलकटपणा नियंत्रित करतात. लिंबाचा रस आणि मध एकत्र लावल्यास त्वचेचा पोत सुधारतो. हा अतिशय गुणकारी फायदा आहे. आता आपण फायदा क्रमांक चार पाहूया. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मध घेतल्यास शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मध घेतल्यास अतिरिक्त चरबी कमी होते. त्याचबरोबर आता फायदा क्रमांक पाच, डिटॉक्सिफिकेशन. डिटॉक्सिफिकेशन. लिंबाचा रस शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकतो. लिंबाचा रस शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकतो. यामुळे यकृताचे कार्य देखील सुधारते. यकृताचे कार्य सुधारण्यासाठी लिंबू उपयुक्त ठरतो. आता फायदा क्रमांक सहा पाहूया. रक्तदाब नियंत्रणात ठेवते. रक्तदाब नियंत्रणात ठेवते. लिंबूमध्ये पोटॅशियम असते, जे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. फायदा क्रमांक सात, डोकेदुखी आणि थकवा कमी करते.
लिंबाचा ताज्या रसामुळे ताजेतवाने वाटते. डिहायड्रेशनमुळे आलेली डोकेदुखी कमी होण्यासाठी उपयुक्त आहे. म्हणजे डोकेदुखी आणि थकवा कमी करण्यासाठी लिंबू गुणकारी आहे. फायदा क्रमांक आठ, मुतखडा आणि किडनीसाठी उपयुक्त. मुतखडा आणि किडनीसाठी उपयुक्त. लिंबातील सायट्रिक ॲसिड मूत्रमार्ग स्वच्छ ठेवते आणि मुतखड्याच्या समस्येपासून बचाव करते. म्हणजे लिंबातील सायट्रिक ॲसिड मूत्रमार्ग स्वच्छ ठेवते आणि मुतखड्याच्या समस्येपासून बचाव करते. फायदा क्रमांक नऊ, घशाच्या समस्या कमी करते. घशाच्या समस्या कमी करते. लिंबाचा रस आणि कोमट पाण्याने गुळण्या केल्याने घशाच्या संसर्गाचा त्रास कमी होतो. लिंबाचा रस आणि कोमट पाण्याने गुळण्या केल्याने घशाच्या संसर्गाचा त्रास कमी होतो. फायदा क्रमांक दहा, कर्करोग विरोधी गुणधर्म. कर्करोग विरोधी गुणधर्म. लिंबूमधील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील कॅन्सरजन्य घटक रोखण्यासाठी उपयुक्त ठरतात. लिंबूमधील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील कॅन्सरजन्य घटक रोखण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यानंतर दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस घ्यावा. लिंबू कधी घ्यावा तर दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस घ्यावा. फळ फळ कोश कोशिंबीर, सूप किंवा चटणीत लिंबाचा समावेश करावा. त्वचेवर किंवा केसांवर लिंबाचा रस लावून नैसर्गिक उपाय करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर लाईक करा, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.